आ आ मनुच्या गुलामीमधून जव्हार सलामीमधून, मनुच्या गुलामीमधून जव्हार सलामीमधून, मनुच्या गुलामीमधून जव्हार सलामीमधून. अरे सोन केलं भीमरायानं दीक्षाभूमीला, अरे सोन केलं भीमरायानं दीक्षाभूमीला. मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला. हिंदू धर्माची होता चढवा अपमान, हिंदू धर्मामध्ये होता चढवा अपमान. कडवाला होता भाव तुझा नव्हता सन्मान, कडवाला होता भाव तुझा सन नव्हता सन्मान. म्हणून येवल्या ठिकाणी वदला भीम, म्हणून येवल्या ठिकाणी वदला भीम. मर्दानी मी नाकार आज तो अशा हिंदू धर्माला, मी नकार आज तो अशा हिंदू धर्माला. मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला. वाचून सारा धर्म त्यागुनी धन श्रीमती, वाचून सार धर्म त्यागुनी धन श्रीमती. केली या धम्मक्रांती, केली या धम्मक्रांती. दिव्य नाम दिव्य नाम भूमीवरती, दिव्य नाग भूमीवरती तोडल्या शृंखला. जेव्हा दिदला धम्म हा नवा, दिवे नाग भूमीवरती तोडल्या शृंखला, जेव्हा दिदला धम्म नवा. पदलीन झाला जेव्हा, पदलीन झाला जेव्हा भीम शांती दूताला, भीम शांती दूताला, मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला. भीमाच्या पुण्याईनं तुझा नवा जन्म झाला, भीमाच्या पुण्याईनं तुझा नवा जन्म झाला, म्हणून माणसा आता तू माणसात आला, म्हणून माणसा आता तू माणसात आला. करुणी बुद्ध वंदना, करुणी शुद्ध तन्मना, करुणी बुद्ध वंदना, करुणी शुद्ध तन्मना, करतो बुद्ध वंदना, सारंगा येऊन थाट तया नागपुराला. करतो बुद्ध वंदना, सारंगा येऊन थाट तया नागपुराला. मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला. मनूच्या गुलामीमधून जवाहर सलामीमधून, मनूच्या गुलामीमधून जवाहर सलामीमधून, अरसोन केले भीमरायान दीक्षाभूमीला. मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला, मानवा आझाद केलं तुला. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.